नमस्कार, PCMC न्यूजमध्ये आपलं स्वागत. प्रभाग क्रमांक 32 अ जागा अनुसूचित जाती महिला, Kamble Trupti Santosh Bharatiya Janata Party, Kamble Nisha Vasant Nationalist Congress Party, Jyoti Suvarnakumar Gaikwad Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray, Bhandalkar Sarika Krishna Shiv Sena, Nikalje Sujata Gautam Vanchit Bahujan Aghadi, doctor Pragya Shakti Gupta Gaikwad अपक्ष, ढोरे तेजश्री धनंजय अपक्ष, शिंदे ज्योती भिकाजी अपक्ष, ब जागा OBC, Dhore Harshal Machhindra Bharatiya Janata Party, Bhagwat Nilima Mahesh Shiv Sena, Shinde Prasad Uttam Nationalist Congress Party, Reshma Chetan Shinde Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray, Jadhav Poonam Hiraman अपक्ष, क जागा सर्वसाधारण महिला, ढोरे उज्ज्वला सुनील नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, ढोरे उषा उर्फ माई मनोहर भारतीय जनता पार्टी, वर्षा निखिल पोंगडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कांबळे अर्चना शंकर अपक्ष, शारदा हिरेन सोनावणे अपक्ष, ड जागा सर्वसाधारण, मिलिंद मोहन फडतरे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, भोसले सुमित अरविंद शिवसेना, अतुल अरविंद उर्फ Nanasaheb Shitole Nationalist Congress Party, Prashant Shitole Bharatiya Janata Party, Raju Dattu Sawale Maharashtra Navnirman Sena, Kamble Dhananjay Subhash Vanchit Bahujan Aghadi, Rajendra Maruti Kate अपक्ष, तनपुरे दिलीप मारुतराव अपक्ष, रवींद्र पारदेसर अपक्ष, सुभाष श्रावण भंडारे अपक्ष. या प्रभागात भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असाच सामना येथे राहणार आहे. एक माजी महापौर व दोन स्थायी समिती अध्यक्ष येथे लढत आहेत. या प्रभागाकडे आत्ताच सर्वांचं लक्ष लागून राहिले आहे. भाजप महिला बंडखोर उमेदवार यांनी येथे रंगत आणली आहे. आपल्याला काय वाटतं, ही लढत तुमच्या मते कशी असेल, कोण विजयी होऊ शकतं असा आपला अंदाज आहे? आपण कमेंट करून आम्हाला जरूर सांगा आणि pcmc.news channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.